नमस्कार, मी सुप्रिया Das Backenच्या टिप्स अँड ट्रिक्स सिरीजमध्ये तुमचं स्वागत करते. आज आपण बघणार आहोत केकचं लेयरिंग करायला. केक कट करण्यासाठी मेक शुअर की तुमचा केक व्यवस्थित थंड झालेला आहे. मी जनरली एक दिवस अगोदर माझा cake bake करते, म्हणजे तो केक व्यवस्थित गार होतो. सेकंड, मोठी नाईफ यूज करायची आहे, सेरेटेड, ज्याला असे दात असतात. तुमची किचन नाईफ नाही वापरायची, ही नाईफ यूज करायची आहे. सो हात ठेवायचा आहे वरती. तुम्हाला जे ज्या ज्या ले ह्याच्यावरती केक कट करायचा आहे तिथून एक मार्किंग करायला स्टार्ट करायचं आहे. मी लेफ्ट हँडेड आहे म्हणून मी लेफ्ट हँड यूज करते, तुम्ही तुमचा डॉमिनंट हँड वापरायचा आहे. मेक शुअर तुमची नाईफ टिल्ट नसेल, ती फ्लॅट आहे व्यवस्थित. आणि मी एकदम हळूहळू सी, एकदा का तुमचं मार्किंग तयार झालं की नाईफला पुढे मागे सॉ कसा वापरतो आपण तसं हळूहळू मूव्ह करत राहायचं आहे. तुमचा केक हे व्यवस्थित ट्रिम झाला आहे. Thank you. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.